साहेब, आमची एक हात जोडून विनंती आहे तुम्हाला. आम्ही वर्ध्यावरून आलो आणि आम्ही विनोबांना पाहिलं जवळून. 11 तास प्रवास करून आलो का आणि मंत्री महोदयाने ऐकावं, मंत्री महोदयांना वेळ नसतो, म्हणजे दुर्दैव आहे आमचं. मी साहेबांवर नाराज झालो सर म्हणलं असं नाही. अधिवेशन आहे, मी राज्याचा अध्यक्ष आहे आणि काय दुर्दशा आहे की आपलं मनोगत सुद्धा मंत्री महोदयाच्या समोर मांडता येत नाही. व्यस्त आहे, मंजूर आहे. जे ऋषितुल्य या ठिकाणी आमचे आर्वीकर साहेब आहेत, त्यांचा सन्मान त्या मेकले साहेबांना जाऊन बोलवावं लागतं की या जरा, असं नाही. हो, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. औषध आपण भेटलो होतो साहेब, पवार साहेब, मला आठवण आहे अजूनही. तीच री तुम्ही आज ओढली. आमचं असं म्हणणं आहे की सर, हा दुराग्रह आहे की वाचनालय बंद असतं. झोपडीवाले जे असतात ना, त्याला लात मारतात म्हणून, आणि गरिबीला इलाज नसतो की त्याला ते सहन करावं लागतं. आम्ही 50 वर्ष झाले या चळवळीमध्ये काम करतोय आणि चळवळीमध्ये काम करत असताना आमचे अश्रू सर, अश्रू अश्रू सुरू होऊन जातात जेव्हा आम्ही त्यांचं दुःख जवळून पाहतो. अ आणि ब वर्गाची वाचनालय 6 तास चालतात. इथे गाडेकर साहेब आहे, इथे पूर्ण वेळ काम करतात ते लोक. आणि क आणि ड वर्गाची वाचनालय जे आहे ती 3 तासाची आहे, 3 तासाची. आणि त्या 3 तासामध्ये पण या 60 वर्षामध्ये महाराष्ट्र शासनाने पूर्णपणे दुर्लक्ष केलं. अमित साहेब, तुमचे लाख लाख धन्यवाद, तुम्ही या ठिकाणी आश्वस्त केलं की आम्ही जरा लक्ष घालू. अभिमन्यू पवार साहेब, आम्हाला हात जोडून आमची तुम्हाला या महाराष्ट्राच्या वतीने विनंती आहे. पुन्हा औषधाला तर केलीच होती, पण इथे आम्ही करतोय तुम्हाला. उद्या दादा आहे कोल्हापूरला, त्यांच्या समोरही आम्ही त्यांना विनंती करणार आहे. घुटकी नावाचं गाव आहे, तिथे दादा आपले येणार आहे, माननीय नामदार आपले उच्च शिक्षण तंत्रमंत्री चंद्रकांत दादा पाटील. किती वेळा किती वेळा जावं मुख्यमंत्र्यांकडे, उपमुख्यमंत्र्यांकडे, दोन्ही माननीय दादांकडे, आमदारांकडे, खासदारांकडे. साहेब, अमित साहेब, तुम्हाला सांगितलं पाहिजे की अर्ध्यापेक्षा जास्त आमदारांकडे आणि खासदारांकडे आम्ही महाराष्ट्रामध्ये त्या वर्षभरामध्ये त्यांच्याकडे जाऊन त्यांची पत्र घेऊन मंत्रालयात पाठवली.
हे या सभागृहाला माहीत झालं पाहिजे. सगळे लोक तुमच्या प्रेमापोटी आले सगळे. आणि हा प्रश्न अतिशय ज्वलंत आहे. तो ज्वलंत यासाठी आहे की लोक आत्महत्या करायला लागले. लोक ग्रंथालय संपल्याबरोबर, म्हणजे त्यांची ड्युटी संपल्यानंतर सर 8 दिवसात ते मरतात, कारण उपजीविकेचं काही साधन नाही आहे. ज्या पद्धतीने यांनी हे सगळं दालन उघडं करून दिलं या सगळ्या संस्था चालकांना, त्यांचं जाहीर अभिनंदन करतो सर. तुम्ही कोणी देत नाही. इतकी चांगली ग्रंथदिंडी काढली, प्रेमापोटी काढली. आणि म्हणून अमित साहेब, आम्ही तुमचा जास्त वेळ घेणार नाही, आम्हालाही तेवढं समजतंय. परंतु ही जी अस्वस्थता आहे, अस्वस्थता आहे, धग आहे, धग या सगळ्या बसलेल्या सगळ्या लोकांना. कॉन्ट्रीब्युटरी जे लोक होते सर, कायम विना अनुदान तत्वावर असणाऱ्या सगळ्या संस्थांना, शाळांना, कॉलेजेसना तुम्ही 20% आणि 40%चा फॉर्म्युला लावून त्यांना अनुदान दिलं तुम्ही. आणि ते 60 वर्षापासून थोडंसं मागताय, जास्त मागत नाही. किमान वेतन श्रेणी म्हणतो आपण क्लास 4ची, ती क्लास 4ची वेतन श्रेणी सुद्धा 6 तास 8 तास काम करणाऱ्या लोकांना मिळत नाही. आमचं वाचनालय वर्ध्याला साहेब 1870 आहे. आमच्या शीतल देशपांडे काम करतात, 40 वर्ष झाले आणि त्या काळचे त्या ग्रॅज्युएट आहेत सर. 10,000ही मिळत नाही सर, 9,500 मिळतात. फोन होता सर मगाशी, सर आमच्या व्यथा मांडावं सर म्हणून. आणि म्हणून आम्ही तुम्हाला पुन्हा पुन्हा हात जोडून विनंती करत होतो की सर आम्हाला बोलू द्या ना. ही सगळी महत्वाची माणसं गेल्यानंतर बोलून काय उपयोग आहे? ही सगळी आमचीच मंडळी आहे, आम्ही बोलणार आहे नंतर कुठे अधिवेशनामध्ये, पण ही महत्वाची माणसं आहे. आपण सगळे लोक आपण असं म्हणू की औसा तालुक्यातले सगळे लोक, त्यांच्या मतदारसंघातले सगळे लोक आणि जिल्ह्यातले सगळे लोक लातूरचे, आपण एक दिवस ठरवू आणि म्हणू आपण पवार साहेबांना की साहेब जरा लक्ष द्या ना. तुम्ही जर लक्ष दिलं तर हा प्रश्न काही एवढा मोठा नाही आहे की ज्या ठिकाणी आम्ही असं म्हणालो की किमान 40% देता का, 40% देऊन द्या ना. आमची मागणी जरी तिप्पट असेल पण तुम्ही जर समजा 40% म्हणत असाल तर आम्ही 40% घ्यायला तयार आहोत आणि नंतर पुन्हा म्हणणार आहोत की थोडे द्या ना, उरलेले द्या ना, काय करणार. आणि म्हणून याची गरज आहे आज. हा ज्वलंत प्रश्न आहे सगळ्या महाराष्ट्राचा. कानाकोपऱ्यामधून फोन येतात, कोकणमधून फोन येतात की सर आम्ही जगावं कसं, त्याला उत्तर काय आहे? आणि म्हणून आम्ही म्हणतो हे आम्ही लोकप्रतिनिधी, तुम्ही जसे हाऊसमधले लोकप्रतिनिधी आहे तसे आम्ही ग्रंथालय चळवळीचे लोकप्रतिनिधी आहोत आणि म्हणून आमचा जीव दुखते यासाठी. ही संपूर्ण जी या ठिकाणी सगळे जे महानुभाव बसलेले आहेत, इथे सगळे जे मान्यवर बसलेले आहेत सर, एकच संस्था घेऊन बसले फक्त लायब्ररी सर. आम्ही सर त्या सोलापूरच्या जवळ मंगळवेढाला गेलो होतो, मला माहित नव्हतं, मी ओळखत नव्हतो माननीय महोदयांना, नाव नाही घेत त्यांचं. 250 इन्स्टिट्यूशन कुठे आहेत आमचे सगळे महानुभाव बसलेले? एकच ग्रंथालय आहे, ती ड पासून 2012 पासून सर एक ना पैसा नाही दिला. तुम्ही जे सांगितलं सर, सातवा वेतन आहे. कुठे कोणाजवळ न्यावं, कोणाजवळ सुद्धा गावं, कोणाला सांगावं सर? हे भुकीने तळमळत आहेत सर. त्यांना खायला अन्न पुरेसं नाही आहे सर, त्यांना वस्त्र नाही आहे सर, त्यांना निवारा नाही आहे सर. त्यांच्या घरात लेकरं आहे, त्यांच्या मुली आहे मोठ्या. आम्ही सर वर्गणी गोळा करून सर लोकांना त्या म्हणतो आम्ही की ठीक आहे, तुझ्या मुलीचं लग्न कर बाबा, काय करा. आणि म्हणून आम्ही असं म्हणतो की सर जरा थोडासा जीव लावा, थोडासा जीव लावा, जास्त लावू नका. हा, मंजूर आहे, मंजूर आहे. कसं आहे sir, sir please please sir please तुम्ही थांबा जरा, यांना ऐकू द्या. याचं कारण असं आहे सर, पुन्हा संधी नाही मिळत. तुम्हाला सांगतो, आमचा अनुभव असा आहे की या ठिकाणाहून हे सगळे महानुभाव गेल्यानंतर पुन्हा पुन्हा म्हणावं लागतं किंवा भेटतं. आमचं भाषण ऐकलं साहेबांनी, अमित साहेबांनी. दुसरी एक विनंती आहे अमित साहेबांना, माझी हात जोडून विनंती आहे ती अशी की काकासाहेबांचा जो आपण पुरस्कार देतो सर, त्याकरता जर एक स्वतंत्रपणे एक ट्रस्ट निर्माण करून त्या पद्धतीने जर समजा आम्ही सुद्धा त्या भागातून सगळी मदत करायला, कारण काकासाहेबांबद्दल आस्था आहे आम्हाला, एक ट्रस्ट जर तुम्ही निर्माण करू शकलात आणि त्या माध्यमामधून काकासाहेबांचा स्मृती दिवस जर आपण चांगला करू शकलो तर मला असं वाटतंय की आपल्या हातून एक चांगलं काम होईल या समाजासाठी आणि त्याची गरज आहे सर. अधिवेशनामध्ये आपण करतो, बघा ना काय परिस्थिती झाली सर. काकासाहेबांचा पुरस्कार काय परिस्थिती झाली, ऋषितुल्य व्यक्तिमत्व आहे, त्यांना बोलायसाठी तुमच्या समोर संधी नाही आहे. महानुभावाच्या ते म्हणतात मला थोडंसं बोलू दे 2 मिनिटं, संधी नाही. ही सगळी परिस्थिती आहे, ही परिस्थिती अतिशय वेदनादायक आहे आणि म्हणून तुम्ही मला संधी दिली अध्यक्ष महोदय, मी तुमचा लाख लाख ऋणी आहे. पुनश्च या सगळ्या सभागृहांची माफी मागून मी थांबतो. नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद डॉक्टर कोटेवार साहेब. आता.